हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जसं की तुम्हा सर्वांना माहितीच आहे की पालकची भाजी जी आहे ना ती बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. पण आज जी मी तुम्हाला पालकची भाजी दाखवणार आहे ना, या भाजीमध्ये काय वेगळं करायला हवं होतं किंवा काय करायचं नव्हतं ते जर तुम्हाला वाटत असेल ना तर प्लीज मला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आता काय करायचं आहे, गॅसवर मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि इथे साधारण एक वाटी इतकी पालकाची पानं असतील, कवळी देठं मी घेतलेत आणि ही पालक आपल्याला ब्लांच करून घ्यायची आहे, म्हणजे 2 मिनटं गरम पाण्यात आपल्याला उकळवून घ्यायची. असं केल्याने काय होतं, पालकाचा जो उग्रपणा आहे ना तो कमी होतो आणि भाजी जी आहे ना ती छान चविष्ट होते. आता इथे 2 मिनटं झालेली आहेत, ही पानं आपण काढून घेऊया आणि लगेच थंड पाण्यामध्ये आपल्याला ही घालून घ्यायची आहे. लगेच थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे काय होतं, याचा कलर जो आहे ना तो छान टिकून राहतो, त्यामुळे लगेच थंड पाण्यामध्ये आवर्जून घालायची. आता ही पानं आपण काढून घेऊया आणि हे शिल्लक राहिलेलं जे पाणी आहे ना ते तुम्ही कणिक मळण्यासाठी वापरू शकता. आणि ही पानं आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची. सोबतच 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एकत्र हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता ही पेस्ट आपण साईडला ठेवून देऊया. आणि एक साईडला मी काय केलं, इथे मक्याचे दाणे घेतलेले होते, ते साधारण एक वाटी इतके मक्याचे दाणे एका भांड्यामध्ये घालून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मक्याचे दाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. कोवळे दाणे आहेत त्यामुळे इथे जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, तर लगेच पटकन ही शिजले जातात. 5 मिनिटात मक्याचे दाणे शिजलेत. आता ते मी साईडला ठेवून दिलेत. आता आपण भाजी करून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आणि खडे मसाले म्हणजे 2 लवंग आणि काळी मिरी घालून घेतलेली आहे आणि मोहरी घालून घ्यायची. छान हे सगळं तडतडलं की यामध्ये मी जिरे घालून घेतेय. तुम्ही जर टिफिनमध्ये लहान मुलांच्या टिफिनसाठी करत असाल ना तर खडे मसाले नाही घातले तरी काही हरकत नाही आहे. आता छान सगळं तडतडलं ना की यामध्ये मी उभा चिरलेला एक कांदा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि सोबतच मिरची घालून घेतली. छान हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी कांदा आणि मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत नसतील ना तर तुम्ही बारीक चिरूनही घालू शकता, म्हणजे बऱ्याच जणांना उभ्या चिरलेल्या वगैरे गोष्टी आवडत नाही, तर बारीक चिरून घातलं ना तरी काही हरकत नाही आहे. आता सोबतच मी काय करणार आहे, काजू घेतलेले आहेत 4-5, ते देखील या कांद्यासोबतच परतवून घेणार आहे. हे सुद्धा ऑप्शनल आहे पण छान भाजी लागते, कधीतरी घालून बघा या भाजीमध्ये काजू.
आता बऱ्यापैकी सगळं हे परतवून झालं की यामध्ये आलं लसूण पेस्ट मी घालून घेते. अगोदर न घालता नंतर आलं लसूण पेस्ट घालायची, म्हणजे कांदा जो आहे ना तो छान परतला जातो, आलं लसूण पेस्ट ही करपत नाही. आता छान सगळं परतवून झालं की यामध्ये काय करायचं आहे, आपण जी प्युरे करून घेतलेली आहे ना पालकाची ती घालून घ्यायची. छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी मक्याचे जे दाणे आपण बॉईल करून घेतलेले आहेत ना त्यातले दाणे आपल्याला आवडत असतील त्याप्रमाणे यामध्ये घालून घ्यायचे आहेत, कमी किंवा जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घालून घ्यायचे आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचे. इथे मी यामध्ये पनीर देखील ॲड करणार आहे, म्हणजे छान अशी कलरफुल इथे आपल्याला भाजी करायची आहे, त्यामुळे पनीर देखील मी ॲड करून घेते. तुमच्याजवळ जे काही असेल ते यामध्ये तुम्ही घालून घ्यायचे, म्हणजे पनीर नसलं तरी काही हरकत नाही आहे. फक्त पालक आणि कॉर्न जरी घातलेत ना तरी ही भाजी खूपच टेस्टी होते. आता बऱ्यापैकी परतवून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्वात शेवटी अर्धा चमचा मी गरम मसाला घालून घेते. आणि गरम मसाला घातला की 2 मिनटं हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि इथे आपली मस्त झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. तर सगळं आपण बॉईल करूनच घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त आपल्याला भाजी शिजवत बसायची काही गरज नाही आहे आणि पनीर शिजण्यासाठी 2 मिनटं पुरेसे आहे. तर इथे पाहू शकता यामधलं बरंचसं पाणी आटलेलं आहे आणि इथे आपली भाजी तयार झालेली आहे. चपातीसोबत ही भाजी भन्नाट अशी लागते. साधी, सिंपल आणि झटपट तयार होणारी अशी भाजी तुम्ही टिफिनसाठी जर शोधत असाल ना तर ही बेस्ट अशी भाजी आहे. साधी सिंपल तर आहे, शिवाय टेस्टीही आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एकदा हाईप करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.